हाय फ्रेंड, माझं नाव रेश्मा आहे. माझं वय 20 वर्षे आहे. मी एका खेडेगावामध्ये राहत होती. माझं कॉलेज नुकतंच संपलं होतं. माझं लग्नाचं वय झालं होतं, पण 6 महिन्यापूर्वीच माझ्या बहिणीचे लग्न झाल्यामुळे मला काही दिवस थांबावं लागणार होतं. माझ्या बहिणीचा नवरा म्हणजे माझा दाजी लग्नानंतर माझ्या बहिणीला थोडा त्रास देत होता. यामुळे माझ्या आईबाबांना वाटायचं आपल्या मुलीचं एवढं काही चांगलं झालं नाही. तसा तो चांगल्या नोकरीला होता, यामुळे पगारही त्याला चांगला होता. माझ्या बहिणीला घेऊन तो एका तालुक्याच्या ठिकाणी राहत होता. तो माझ्या बहिणीला लग्नापासून सुरुवातीलाच त्रास देत होता. यामुळे माझ्यापेक्षा माझ्या बहिणीची काळजी माझ्या आईबाबांना जास्त वाटत होती. आम्ही दोघी बहिणी दिसायला खूपच सुंदर होतो, म्हणून तर त्याने पहिल्याच नजरेत माझ्या बहिणीला पसंत केले होते. माझ्यासाठी बरेच मुलं मागे लागले होते, पण लग्नाचा खर्च आत्ताच आपल्याला झेपणार नाही म्हणून माझ्या लग्नाचा विषय हा पुढे ढकलला होता. एक दिवस आम्ही घरामध्ये जेवण करत बसलो होतो. तेवढ्यात माझ्या मोबाईलवर माझ्या दाजींचा फोन आला आणि ते मला म्हणाले, तुझी बहीण थोडी आजारी आहे, तू काही दिवस इकडे येऊन जा. मला कधीही न फोन करणारे दाजींचा असा अचानक फोन आल्यामुळे माझ्या आईबाबांना आणि मला काळजी वाटली होती. दुसऱ्या दिवशी मला माझ्या बहिणीकडे जाण्यासाठी बाबांनी सांगितले होते. तेव्हा मी सकाळची बस पकडली आणि थेट बहिणीच्या घरी आले होते. माझ्या बहिणीला पाहिल्यावर मला ती अजिबात आजारी वाटली नाही. तिने मला अचानक पाहिल्यावर तिलाही आश्चर्य वाटलं. मी म्हणाले, ताई तू खरंच आजारी पडली होतीस का? ती मला म्हणाली, तसं काही नाही गं, पण तुला कोणी सांगितलं होतं? मी म्हणाले, दाजींचा कालच फोन आला होता, यामुळे मी लगबगीने आले आहे. मी असं सांगितल्यावर माझ्या बहिणीने ओळखून घेतलं मला नेमकं कशासाठी बोलावून घेतलं आहे ते. तेवढ्यात माझे दाजी आले आणि माझ्याकडे पाहून खूपच खुश झाले होते. मला पाहिल्यावर ते म्हणाले, माझी बायको काही आजारी वगैरे नाही, असंच तुला बोलावून घेतलं आहे. काही दिवस तू आमच्याकडेच राहा, तुला चांगला अनुभव येईल. त्यांच्या या बोलण्यावर मला संशय आला की दाजीने आपल्याला नेमकं कोणत्या कामासाठी बोलवलं आहे. दिवसभर ते माझ्याशी खूप गोड बोलले. गप्पा मारताना ते मला खूपच जवळून निरखून पाहायचे आणि हळूच स्मित हास्य करून मला डोळ्याने खुणवायचे. संध्याकाळी आम्ही तिघांनी मिळून छान जेवण केलं आणि ताई मला म्हणाली, तू हॉलमध्ये झोप, आम्ही आमच्या बेडरूममध्ये झोपतो. असं म्हणून ते रात्री 10 वाजता झोपण्यासाठी गेले आणि मी हॉलमध्ये बिछाना टाकून झोपले होते. रात्री 11 वाजता मला अचानक जाग आली. पाहते तर दाजी खुशाल माझ्या शेजारी येऊन झोपले होते. क्षणभर मला वाटले मी स्वप्न तर पाहत नाही ना. झोपेतच ते माझ्याकडे हळूहळू सरकत होते.
माझ्या बिछाण्यात आल्यावर ते माझ्याशी नको तसं वागायला लागले होते. मलाही खूप छान वाटू लागलं होतं. यामुळे मी त्यांना फार विरोध करू शकले नाही. त्यांना मी म्हणाले, अहो दाजी, काय करत आहात तुम्ही? ताईने पाहिलं तर? ते मला म्हणाले, तू चिंता करू नकोस, तिला मी व्यवस्थित झोपू घातलं आहे, त्यामुळे ती काही उठणारच नाही. असं म्हणून त्यांनी माझी चांगलीच मजा मारायला सुरुवात केली होती. माझी त्या कामासाठी पहिलीच वेळ होती आणि दाजीला खूप अनुभव होता. यामुळे रात्रभर मी खूप थकून गेली होती. पहाटे पहाटे दाजी माझ्या जवळून उठून उठून ताईकडे गेले होते. मला नंतर समजले की ताईला त्यांनी झोपेची गोळी दिली होती. यामुळे ती रात्रभर गाढ झोपली होती आणि त्यांनी माझ्यासोबत चांगलीच मजा मारून घेतली होती. पुढे 2-3 दिवस ते माझ्याशी असंच वागले होते. मला वाटलं पुढे काहीतरी वेगळं घडू शकतं. यामुळे मी 4-5 दिवसांनी पुन्हा माझ्या आईबाबांकडे येऊन राहत होते. मी घरी आल्यावर आईबाबांना वाटलं ताई तिकडे आजारी आहे आणि ही कशासाठी आली आहे. तेव्हा मी दाजींच्या स्वभावाविषयी सर्व काही सांगितलं होतं, पण माझ्याबरोबरचा तो घडलेला प्रसंग मी त्यांना काही सांगितलाच नाही.